नमस्कार, मितालीज किचनमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. खव्याचे गुलाबजाम आपण नेहमीच करतो, पण काय होतं, उपास असला की आपल्याला ते गुलाबजाम खाता येत नाहीत. म्हणूनच उपासालाही खाता येतील असे रताळ्याचे गुलाबजाम कसे करायचे ते आज आपण बघणार आहोत. हे गुलाबजाम करायला अगदी सोपे, पटकन होणारे आणि खूप टेस्टी लागतात. चला गुलाबजाम करण्यासाठी जाऊया मितालीज किचनमध्ये. रताळी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. ही वजनी पाव किलो रताळी आहेत. ही मध्ये कट करून घेतलेली आहेत. रताळी कुकरमध्ये उकडून घेऊया. रताळी उकडताना त्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही आहे. रताळी उकडून झालेली आहेत. ही गार होऊ द्यायची आहेत. गार झाल्यानंतर याची सालं काढून घ्यायची आहेत. रताळी गार झाल्यानंतर सालं काढून घेतलेली आहेत. हे बघा, रताळी अगदी अशी मऊ शिजलेली पाहिजे. ही किसून घेऊयात. गुलाबजाम करताना रताळी नुसती मॅश न करता अशी किसून घ्यायची, म्हणजे त्यामध्ये गुठळ्या राहत नाहीत, अगदी सॉफ्ट पीठ तयार होतं. यामध्ये मिल्क पावडर घालूया. मी इथे 1 वाटी मिल्क पावडर घेतलेली आहे. ही 1 वाटी एकदम मिक्स करायची नाही. आत्ता ह्यातली अर्धी वाटीच मिल्क पावडर मी घालणार आहे. नंतर आवश्यक वाटली म्हणजे अर्धी वाटी मिल्क पावडर घातल्यानंतर मिश्रण जर ओलसर वाटत असेल तरच उरलेली अर्धी वाटी मिल्क पावडर थोडी थोडी ॲड करायची. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेलवर क्लिक करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. मला इथे अर्धी वाटीच मिल्क पावडर लागलेली आहे. हे पीठ आता छान मळून घ्यायचे. आपण भाकरीचं पीठ मळतो तसंच हे पीठ मळायचे. हे बघा, पीठ अगदी सॉफ्ट झालेलं आहे. एक गोळा करून बघूया. व्यवस्थित गोळा तयार झालेला आहे, कुठेही क्रॅक वगैरे नाही आहे, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित तयार झालेलं आहे. आता साखरेचा पाक करूया. त्यासाठी 2 वाट्या साखर घेतलेली आहे. त्यामध्ये 2 वाट्या पाणी घालायचं.
चमच्याने ढवळत राहायचंय. पाक करताना सुरुवातीला गॅस लो फ्लेम ठेवायचा आहे. साखर पूर्ण विरघळू द्यायची. हे बघा, साखर पूर्ण विरघळलेली आहे. आता गॅस हाय फ्लेमवर करायचा आणि पाक 1 मिनिट उकळू द्यायचा आहे. पाकाला उकळी आल्यानंतर पाक 1 मिनिट असाच उकळत ठेवायचा आहे. 1 मिनिटानंतर गॅस बंद करूया. पाव चमचा वेलची पावडर घालायची. गुलाबजामसाठी पाक तयार झालेला आहे. गुलाबजामचे गोळे तयार करूया. हाताला थोडंसं तूप लावून पीठ पुन्हा मळून घ्यायचे. हे थोडे ड्रायफ्रूट्स मिक्सरमध्ये जाडसर वाटून घेतलेले आहेत. मी काजू, बदाम, पिस्ते घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. त्यानंतर पिठाचा छोटासा गोळा घ्यायचा. त्याची मोदकाला करतो तशी खोलगट वाटी तयार करायची. त्यामध्ये पाव चमचा ड्रायफ्रूट्स पावडर घालायची आणि गोळा व्यवस्थित बंद करून घ्यायचा. नाहीतर काय होतं, हे तळण्यासाठी कढईमध्ये टाकल्यानंतर फुटू शकतात. ड्रायफ्रूट्स ऑप्शनल आहेत. पिठाचे गुलाबजामसारखे नुसते गोळे केले तरी चालतं. गुलाबजामचे गोळे करताना पीठ थोडंसं ड्राय वाटलं तर परत थोडंसं मळून घ्यायचं. असेच बाकीचेही गोळे करून घेऊया. सगळे गोळे करून झालेले आहेत. पाकही तयार आहे. गुलाबजाम तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये गुलाबजामचा एक एक गोळा घालायचा, म्हणजे तेलाचं टेम्परेचर मेंटेन राहतं. तुम्ही उपासाला तेल वापरत नसाल तर तळण्यासाठी तूप घेतलं तरीही चालेल. याला लगेच हात लावायचं नाही, नाहीतर फुटू शकतात. 1 मिनिट थांबून नंतर झाऱ्याने असं त्यावर तेल उडवायचं. तेलात हे सतत फिरत राहिले पाहिजे, म्हणजे सगळ्या बाजूनी छान तळले जातात. महत्त्वाची टीप सांगतीये, गुलाबजाम तळताना गॅस नेहमी लो फ्लेमच ठेवायचा. हे बघा, गुलाबजाम छान तळले गेलेले आहेत. मस्त सोनेरी कलर आलेला आहे.
काढून घेऊया. अशीच दुसरी बॅचही तळून घेऊया. हे पहिले तळलेले गुलाबजाम लगेच पाकात टाकायचे. पाकात टाकताना गुलाबजाम गरम आणि पाकही गरमच असला पाहिजे. पाक थोडा गार झाला असेल तर परत गरम करून घ्यायचा. यामुळे गुलाबजाम पाकात छान मुरतात. बाकीचे गुलाबजामही तळून झालेले आहेत, तेही पाकात घालूया. साधारण 2 तासाने गुलाबजाम पाकात छान मुरतील आणि खाण्यासाठी तयार होतील. हे बघा, गुलाबजाम छान मुरलेले आहेत. हे रताळ्याचे गुलाबजाम खूप टेस्टी लागतात. उपासाच्या आधी 2-3 दिवस तुम्ही हे गुलाबजाम करून ठेवू शकता. हे बघा, पाकात छान मुरलेले आहेत, अगदी सॉफ्ट झालेले आहेत. तुम्ही असे गुलाबजाम करून बघा. आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. याला चांदीच्या वरखाने डेकोरेट करूया. हेही ऑप्शनल आहे. पुन्हा भेटूया अशाच गोड गोड रेसिपींसह. तोपर्यंत नमस्कार.